ओरिजिनल जे फूल असतं ते फक्त चारच दिवस जगतं, पण त्याच्यामधून सुगंध असा उसंडून वाहत असतं. थोडंच जगा, थोडंच जगा, अल्प आयुष्य जरी आपल्याला प्राप्त झालं काही हरकत नाही, पण त्या जीवनाला आपल्याला सुगंधी बनवता आलं पाहिजे, सुग-, सोनेरी करता आलं पाहिजे, सोनेरी करता. एकोणचाळीसाव्या वर्षी विवेकानंद मृत्यू पावलेले आहेत. काय जीवन होतं त्या व्यक्तीचं, प्रभावशाली जीवन आहे, प्रतिभावान जीवन आहे. विदेशामध्ये गेल्यानंतर कपडे बघितले, कपडे बघितल्यानंतर एक बाई म्हटली की ह्या कपड्याचा काही सेन्स आहे, अशी कपडे असावीत, त्याला कुठला फॅशन नाही, याला कुठली कलर नाही. आपल्याला बाबा खऱ्या अर्थानं कपडे दाखवायचेच नसतात, आपल्याला आपलं अंग दाखवायचं असतं. उघडं अंग खूप बिभत्स आहे, नग्न माणूस कोणीही बघू शकत नाही म्हणून त्याच्यावरती कपडे घातले, पण त्या कपड्यामधूनही आपल्याला आपली नग्नता दाखवायची असते, म्हणून आपल्याला इथून कुठून तरी स्लीवलेस करतो, इथून कट करतो, तिथून कट करतो. हे शोभा न देणारं चित्र आहे, शोभा न देणारं चित्र आहे. एखादं घर आहे, घर सुंदर आहे, मस्तपैकी सुंदर बांधलेलं घर आहे, मध्येच त्याला कुठेतरी भगदाड पाडा, छताला कुठेतरी छिद्र पाडून द्या, खिडकीचं काच कुठेतरी फोडा, चांगली दिसेल का? तुमचे कपडे अर्धवट तुम्हाला कसे चांगले दिसतात? आई मोठे कपडे घ्यायची, आवर्जून घ्यायची की जेणेकरून बाबा तुला पुढच्या वर्षी कामा येतील, पुढच्या वर्षी कामा येतील म्हणून बाबा लांब सदरा शिवायची, लांब पॅन्ट शिवायची. आता जो उलट झालंय ना हो, अहो घेतानीच दुकानामधून ती शॉर्ट घेतात, आखूड घेतात, गोटे उघडे असतात, काहींचे गुडघे उघडे असतात, काहींच्या मांड्या उघडे असतात. कपडे घालायचेच तर कशासाठी? आपलं खाणं कुठंतरी बिघडलंय म्हणून आपली मन मनस्थिती बिघडली आहे, आणि मनस्थिती बिघडल्या कारणानं वस्तुस्थिती वायाला चालली आहे. वास्तविक आपल्याला जगता येत नाहीये. आपण भूतकाळाचा कुठून तरी आश्रय घेऊन भविष्यकाळ बिघडत चाललंय, पण वर्तमानानुवर्तनते, वर्तमान आपल्याला बिघडवता कामा नये, वर्तमान आपल्याला चुकवता कामा नये, वर्तमान आपल्याला सुधरून घेता आला पाहिजे. म्हणून भगवंताला पहिला जो शब्द आहे यत करोशी, ईश्वर अर्पण कर्म करत चला. दुसरा शब्द जो आहे यत करो यदस्नाशी, जे खाता ते तुम्ही कृष्ण अर्पण करत चला. आणि यज्जुहोशी, जे तुम्ही अर्पण करता, जे तुम्ही दहन करता, जे तुम्ही देता ते सुद्धा तुम्हाला अर्पण करता आलं पाहिजे. आपलं देणं सुद्धा अर्पण होत नाही. तीन शब्द मी आज तुम्हाला सांगून जाईल, आपल्याला थोडंसं बाबांचं पण चिंतन ऐकायचंय. यज्जुहोसी, जे तुम्ही देता ना, आता तिथं शब्द जो आहे तो अग्निपुरता किंवा यज्ञापुरता मर्यादित आहे, पण बाबा जीवनामध्ये देत असताना सप्तेच्या पावत्या देणारे आहेत ना, कीर्तनाचे पाकिट देणारे आहेत, पण एकाही घरामध्ये, मी वारंवार सांगत असतो, एका सुद्धा घरामध्ये तंबाखूचा बाटल्यांचा हिशोब सापडणार नाही. एकाही घरामध्ये पार्टीला किती पैसे खर्च झाले, ढाब्यावरती किती खर्च झाले याची चिठ्ठी सापडणार नाही. पण मागच्या वर्षीच्या सप्त्याची पावती, मागच्या वर्षीच्या एखाद्या दानाची पावती, मंदिराच्या कळसाची पावती कुठल्या तरी घरामध्ये ठेवलेलीच असणार आहे, ठेवलेलीच असणार आहे. आणि आवर्जून माणूस चार ठिकाणी भोंगा लावून फिरतो, अकरा हजार दिले, अकराशे दिले, एकवीसशे दिले, कुणाला दिले, कोण देणारे कोण आहे.
तुम्ही कोणी नाहीये, मी कोणी नाहीये. अहो, साधू संतांना धर्माला दिलेलं मोजत जाऊ नका, कधीच मोजत जाऊ नका, कारण ते तुमचं नाहीये, परमात्म्याचं आहे. एखाद्या साधूला तुम्ही दिलं ते त्याचंच आहे, पण आतापर्यंत तुम्ही वापरत होते, तुमच्या खिशामध्ये होतं, तुम्ही जपून ठेवलं होतं, उलट तुम्ही ते व्याजासह परत केलं पाहिजे. तुमच्या खिशामध्ये त्या साधूचं होतं, पण वेळ आली बरोबर त्याचा त्यांनी हिस्सा घेऊन गेला. मंदिराचा हिस्सा असेल, देवाचा हिस्सा असेल, धर्माचा हिस्सा असेल, भावाचा हिस्सा असेल, गावाचा हिस्सा असेल, कधीही त्याच्यामध्ये आपला हिस्सा म्हणून ठेवलं नाही पाहिजे. उलट त्याच्यामध्ये फुल नाही फुलाची पाकळी घालून आपण त्याला दिला पाहिजे. तर ते देणं आहे, त्याला यज्ञ होसी म्हणता येईल. त्याच्यासमोर विसर्ग लागलेला यत जे तुम्ही देताना ते कृष्णार्पण पवित्र असलं पाहिजे, पवित्र असलं पाहिजे. त्या देण्याला भाव आहे. बऱ्याचशा माणसांना अडचणी येतात, चुकीचं वागायला बरेचसे चान्स असतात, माणसं चुकीचे वागतात, चुकीचे वागल्यामुळं <clears throat> पुढचं जीवन दुष्कर होऊन जातं. म्हातारपणामध्ये एखादा माणूस पडला तर काही हरकत नाही, दहा पाच वर्ष जगल, हातपाय मोडल आणि त्याच्यानंतर कदाचित त्याचा मृत्यू होईल. पण तरुण वयामध्ये जर एक गोष्ट चुकीची घडली तर आयुष्यभरासाठी कलंक असतं. म्हणून तारुण्य सांभाळणं गरजेचं आहे. कृष्णाचं प्राबल्य जर तुम्ही लक्षात घेतलं की बाराव्या सोळाव्या वर्षी कंसाला मारणारा कृष्ण सत्यजिताजवळ गेला आणि सत्यजिताजवळ याचना केली, सत्यजित तुझ्याजवळ जो स्यमंतक मणी तो मला दे. प्रेमानं मागितला, साम दाम दंडभेद सगळं चातुर्य कला निष्णात चौसष्ट कलांनी परिपूर्ण असलेला संपूर्ण अवतार आज जोडून म्हणतो की स्यमंतक मणी दे. सत्राजित म्हटलं मिळणार नाही. बडन को क्षमा छोटन को अपराध. मोठ्या माणसाला क्षमा करता आली पाहिजे, मोठ्या माणसाला समजून घेता आला पाहिजे. बडा हुआ तो क्या हुआ जैसा पेड खजूर. आपलं मोठेपण नुसतं मिरवायसाठीचं मोठेपण आहे, आपलं मोठेपण हे नुसतं सामाजिक प्रतिष्ठेसाठी आहे, आपलं मोठेपण हे नुसतं बिल्ल्यांसाठी, पद प्रतिष्ठेसाठी, खुर्च्यांसाठी आहे. पण मोठा माणूस, मी वारंवार सांगतो तुम्हाला की मोठा माणूस तोच आहे की जो आपल्या शेजारी बसलेल्या लहान माणसाला सुद्धा लहान बसू देत नाही, तो खऱ्या अर्थानं मोठा आहे, तोच खऱ्या अर्थानं मोठा आहे. आपल्या शेजारी उभा असलेला मग आपला गरीब भाऊ असे ना, आपला शेजारचा व्यक्ती असे ना, आपला गावातला एखादा दिनदुबळा माणूस असे ना, अहो गावातल्या माणसाचा दिनदुबळेपणा गावाच्या बाहेर जाऊ न देणं हे सगळ्यात मोठं गावाचं वैभव आहे. गावातला एखादा पिचलेला व्यक्ती असू द्या, त्याच्याकडे सगळ्या गावाने एक एक रुपयाने मदत करा, होईल ना, उभा राहील ना तो. कशाला गाव साधारण होऊ शकतं, कशाला गावामध्ये दिनदुबळे राहू शकतात. ही प्रत्येकाची ताकद आहे, प्रत्येकाची ही इच्छाशक्ती आहे, ती प्रत्येकाने जागृत केली पाहिजे. आपली जागृत नाहीये, आपल्याला वाटतं की आपल्या चार भिंतीच्या आतमध्ये ठेवायला जरी जागा राहिली नाही तरी पण आपलंच घर भरलं पाहिजे. ही आपलेपणाची बुद्धी, स्वार्थाची बुद्धी माणसाला नरकाकडे घेऊन जात असते. सत्रजिताजवळ कृष्णाने मणी मागितला, सत्रजिताने दिला नाही. पण एक महिन्यानी गोष्ट अशी झाली, प्रसेन नावाचा त्याचा भाऊ आहे, तो मणी गळ्यामध्ये घालून जंगलामध्ये गेला आणि त्याच्यावरती सिंहाने अत्याचार हल्ला केला. सिंहाने हल्ला केला.
मृत्यू पावला. इकडं महिना झाला, सध्या प्रसेन आला नाही म्हणून सत्यजिताला काळजी वाटली की महिना झाला काय झालं, महिना झाला काय झालं, आई आलेलं नाहीये प्रसेन. कृष्णावरती त्याचा संशय बळावला आणि संशय बळावल्या कारणानं त्यांनी भर यादवांच्या सभेमध्ये असं बोलून दाखवलं की कृष्ण कपटी आहे, कृष्णाने कपटाने हा स्यमंतक मणी चोरण्यासाठी माझ्या भावाला मारून टाकलं. कृष्णाने त्यावेळेस हात जोडून सत्यजिताला सांगितलं की सेनापती, चुकीचं बोलू नका, मी जरी वयाने लहान असेल पण कुकर्माने मी मोठा नाही, कर्माने मी मोठा आहे, मी चांगलंच कर्म करेल, असं वाईट कर्म करणार नाही. तुमचा मनी मी महिला महिनाभर वेळ द्या, मी आणून देतो. कृष्ण मागोवा काढत काढत जंगलामध्ये गेले आणि जंगलामध्ये गेल्यानंतर त्यांनी बघितलं की त्या प्रसेनाचा मृत्यूदेह पडलेला आहे. त्या प्रसेनाला सिंहाने मारलेलं होतं, त्याच्या गळ्यामध्ये मणी नव्हता. त्या सिंहाचा मागोवा काढत काढत कृष्ण पुढे गेले, त्या सिंहाला जांबुवंताच्या अस्वलाने मारलं होतं. जांबुवंताच्या अस्वलाने त्याला मारलेलं होतं. कारण जांबुवंत त्यावेळेस प्रसेन ज्यावेळेस आला त्यावेळेस जांबुवंत तिथंच होता आणि सिंहाने माणसावरती हल्ला केल्याची आरोळी त्यांनी बघितली, ऐकली, म्हणून तो जवळ आला. त्यांनी त्या सिंहावरती अस्वलाला सोडलं, अस्वलाने सिंहाला मारलं. त्या प्रसेनाच्या गळ्यातला जांबुवंताने मणी काढला, मणी चोरून तो जांबुवंत निघून गेला, आपल्या गुंफेमध्ये बसला आणि त्यांनी आपल्या लाडक्या मुलाच्या गळ्यामध्ये तो मणी घातला. कृष्ण मागोवा काढत काढत जांबुवंताच्या गुंफेपर्यंत गेले. दृष्टांत खूप सुंदर आहे. जीवनामध्ये अडचणी येत असताना आपण चुकीचे मार्ग अवलंब करतो, पण कृष्ण चरित्र जर तुम्ही बघितलं तर कृष्णाने शेवटचं शस्त्र पहिल्यांदा वापरलेले, पहिलं शस्त्र शेवटचं वापरले. कृष्णाने कधीही आपली ताकद पहिल्यांदा वापरलेली नाही. कृष्ण एवढा ताकदवर असताना सुद्धा, सामर्थ्यवान असताना, बलवान असताना, पूर्णावतार असताना कृष्ण पहिल्यांदा कधीही लढला नाही. शिशुपालाचं उदाहरण घ्या, दुर्योधनाचं उदाहरण घ्या, रुक्मीचं उदाहरण घ्या, कुणाचंही उदाहरण घ्या, आणि या जांबुवंताचं सुद्धा उदाहरण आहे. जांबुवंताला समोर कृष्ण दिसल्यानंतर कृष्णाने म्हटलं की तू बाबा हा मणी दे मला. जांबुवंत म्हटला नाही, शिकाऱ्याकडून मला भेटलेला, मी तुला कसा देणार. एकवीस दिवस युद्ध केलं, एकवीस दिवस त्या अस्वलांच्या सेना सेना सेनेसोबत युद्ध केलं कृष्णाने. एकवीस दिवसानंतर कृष्णाने तो मणी हस्तगत केला. जांबुवंत पराजित होऊन हात जोडून उभा राहतोय की कृष्णा, तुझं सामर्थ्य खरंच वैभवशाली आहे, तुझ्या सामर्थ्याला प्रणाम आहे, पण या प्रणामाला, माझ्या अवचटपणाला तू माफ जर करत असशील तर माझी जी मुलगी आहे, सुंदर अशी मुलगी जांबुवंती, ती तु मी तुला पत्नी म्हणून तुझ्या जवळ आंदन देतोय, तिला स्वीकार कर. कृष्णाची चौथी पत्नी जांबुवंती ती स्यमंतक मण्याच्या पर्यायाने प्राप्त झालेली आहे. कृष्णाने तो मणी घेतला, जांबुवंती घेतली, महालामध्ये आला आणि सर्वांच्या समोर तो मणी दाखवला. बघा, तुम्ही माझ्यावरती चोऱ्याचा आळ घेतला होता, माझ्यावरती चुकीचा आळ गेला घेतला होता, तो मी सिद्ध करून दाखवलाय. हा मणी मी चोरला नसून तो जंगलामध्ये जांबुवंताने चोरला होता. कृष्णाने तो मणी समोर ठेवला आणि समोर ठेवल्यानंतर सत्रजिताला सुद्धा आता पश्चाताप झाला की आपण याच्यावरती चुकीचा आळ घेतला होता. मग सत्रजिताने सुद्धा माफी म्हणून बाबा पुढचं खूप मोठं भागवत आहे, सत्यभामा त्याला कृष्णाला दान दिली. दुसरी पत्नी कृष्णाची सत्यभामा ही सत्रजितानी कृष्णाला दान दिलेली आहे. प्रसंग याच्याकरता सांगितला की तो प्रसंग जगज्जेता भगवान कृष्णावरती आरोप आल्यानंतर सुद्धा तो आरोपाला सामोपचाराने मार्ग काढून सामोपचाराने मिटवता घेतो. त्याच वेळेस त्याच्या हातामध्ये सुदर्शन आहे, त्याच्या हातामध्ये त्याच वेळेस ताकद आहे, तरीही त्यांनी सत्राजिताला धक्का न लावता सामोपचाराने सिद्ध करून दाखवलं की मी चुकीचा नाही आहे. तुम्हाला तुमच्या कर्म कर्तृत्वाने, तुमच्या कर्माने, तुमच्या हाताच्या कौशल्याने सिद्ध करता आलं पाहिजे की मी योग्य आहे. कुणाच्या कपाळावरती काहीच लिहिलेलं नसतं बाबा. भाग्य इतकं बलवत्तर आहे. एक म्हटलं माझ्या हातामधली कला इतकी निष्णांत आहे. दुसरा म्हटला पैसा जवळ बसलेला होता, पैसा म्हटला की मी जिथं जाईल तिथं बल्ले बल्ले, मी जिथं जाईल तिथं वारा न्यार आहे. तिसरं शस्त्र हातामध्ये होतं, शस्त्र म्हटलं की माझ्याशिवाय तर कुणाचं काही होऊ शकत नाही. मी जर चालवायला सुरुवात केली बंदूक म्हटले मी जर चालले तर धडाधड गोळ्या होतील, तलवार म्हटले की मी धडा. भाग्य पाठीमागं बसलेलं होतं ते हसत होतं. तुम्ही सगळे एकत्र जरी झाले, मी जर तुमच्यासोबत नसलं तर माणसाला बघा भाग्य जर चांगलं असेल तर दिवार भिंतीमध्ये सुद्धा धनाचे हंडे सापडतात. भाग्य जर चांग-, चा-, चांगलं असेल नांगरता नांगरता धन सापडतं, पण भाग्य जर खराब असेल बाबा तर भिंत सुद्धा लात मारते, भिंती सुद्धा लात मारतात. माणूस रस्त्याने चालू आहे, चालता चालता रस्त्यावरती चालू गाडी, काही कोणाचं घेणं देणं नाही, रस्त्यावरती फक्त लघवीला थांबला, माडी मागून गाडी आली दिलं ठोकून. हे भाग्य आहे ना. रस्त्यावरती सावलीसाठी बसला, जेवण करतोय आणि वरून ती फांदी पडली, हात मोडला, पाय मोडला, हे भाग्य आहे. म्हणून स्त्रीनाम स्त्रियम स्त्रीषु चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवम न जाणामी कुतः मनुष्य. देव सुद्धा जाणू शकत नाही. कर्मणा गौण गती ही गीतेचं सूत्र आहे. आपलं भाग्य उजळण्यासाठी म्हणून भाग्यवंत भगवंताच्या चरणाचा आश्रय घेणं गरजेचं आहे. तीन शब्द मी तुम्हाला महत्वाचे सांगितले. यत करोशी, जे कर्म करता ते भगवद अर्पण करत चला. जे तुम्ही यदस्नाशी म्हणजे जे खाता ते सुद्धा भगवान अर्पण करत चला. आणि जे यज्जुहोशी जे अर्पण करता, कारण देशे काले च पात्रे च तद्दानम सात्विकम श्रुतम. सात्विक दानाची परिभाषा आहे की जे दान दिल्यानंतर कुणाच्याही कानापर्यंत नाही गेलं पाहिजे, जे दान दिल्यानंतर कुणाच्याही तोंडापर्यंत नाही गेलं पाहिजे, जे दान गेल्यानंतर कुठल्याही स्वरूपामध्ये ते दिसलं नाही पाहिजे, ते दान आहे दादा, ते दान आहे. तुम्ही लेकराला एक एक रुपया सगळं लहानपणापासून दिलेला हिशोब ठेवला का हो? लहानपणी लेकरू लाडा लाडामध्ये येतं, बाबा रुपया द्या, दोन रुपये द्या, चॉकलेटला पैसे द्या, दिल्याचं कुठे चिठ्ठी सापडते का? मग तो जगज्जेता परमात्मा लाख करोडी काया दिनी अंग अंग अनमोल, इतकं सुंदर शरीर त्यांनी आपल्याला दिलं असल्या कारणानं त्याच्या बद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हजार पाचशे रुपये काय खर्च केले, त्याचा कुठे हिशोब ठेवला पाहिजे का हो? ती हिशोबाची गोष्ट आहे का? ही आपली कृपंतीची गोष्ट आहे. कारण तेरा तुझको सौंप दे क्या लागत है मोर, तेरा तुझको सौंप दे, क्या लागत है मोर, मेरा मुझ में कुछ नाही, जो लागत सो तोर. सगळं देवाचं आहे ना बाबा, सगळं देवाचं आहे. ईश्वराने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे. त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण जीवनामध्ये मृत्यू आणि जन्माचा जो क्षण आहे, मधला जो क्षण आहे जीवन, त्या जीवनाला सुंदर बनवायचा प्रयत्न करा. आई आपल्यामधून निघून गेली. माता ही खरंच पुण्यदायी होती. दोन तिना कर्तृत्वात भीमा अर्जुनासारखे पुत्र तयार केलेले आणि हे दोनही पुत्र निर्व्यसनी आहेत, बलवान आहेत आणि समाजामध्ये प्रतिष्ठित आहेत. कबीरांचा एक सुंदर दोहा आहे, माता जननी जने तो शूर या दाता या शूर, जननी जने तो संत जन या दाता या शूर. आई तुला जन्म द्यायचा असेल, आई तुला कोणाला जर जन्म द्यायचा असेल तर दात्याला जन्म दे, संताला जन्म दे, शूराला जन्म दे. जननी जने तो दाता जन या संत जन या शूर, नाही तो बांज वही मत गवा अपना नूर. जर चांगलं लेकरू जन्माला घालता येत नसेल, संस्कारित लेकरू जन्माला घालता येत नसेल, तसं राहिलेलं बरं, तसं राहिलेलं बरं. पण उगाच ती संतान जर समाजाला कीड लागू संतान असेल, चुकीचं आहे, चुकीचं आहे. हे आपलं जीवन आपल्याला व्यवस्थित जगता आलेलं नाहीये, जीवन व्यवस्थित जगता आलेलं नाहीये. ते जीवन आपल्याला जमवणं खूप गरजेचं आहे. अहो, साधी दहा वीस रुपयाची भाजी घेत असताना आपण ती पारखून घेतो. छोटीशी वस्तू घेत असताना, शंभर रुपये किलोचे आंबे घेत असताना आपण ते पारखून घेतो की नाही? मग आपली लेकरं समाजासाठी आपण पारखून तयार केली पाहिजे की नाही? समाजामध्ये ती नामांकित असावी, ती संतांच्या आश्रयाला जाणारी असावी, ती धर्मांना ग्रंथांना आश्रय देणारी असावी, ती दुर्बलांना सबल करणारी असावी. अशी जर प्रजा असेल, अशी जर लेकरं असतील तर तुमचा कुळकन्या पुत्र होती सात्विक तयाचा हरिख. तेव्हा वाटणार आहे देवाला हरिख, जेव्हा तुमची संतान उत्पन्न झालेली संतान जर पुण्यदायी असेल. चार पद्धतीने संतान जन्माला येत असते. एक ऋणानुबंधाच्या भेटीने जन्माला येते, एक पूर्वशत्रू म्हणून जन्माला येत असते, एक सेवक पुत्र म्हणून जन्माला येत असते आणि एक उदासीन पुत्र म्हणून जन्माला येत असते. चार प्रकारे पुत्र संतान जन्माला येते. आपले पुत्र कुठल्यामध्ये आहे हे बघणं गरजेचं आहे. वत्सलाईचे दोन्ही पुत्र सेवक पुत्र म्हणून जन्माला आले. मी चार वर्षापासून डोळ्यासमोर बघितलं, त्या मातेची इतकी लेकरावत काळजी त्या लहान्या आणि मोठ्या लेकाने घेतली. डोळ्यामध्ये पाणी आणण्यासारखा प्रसंग आहे. ती माता ज्यावेळेस खात नव्हती त्यावेळेस खात नव्हती, तर पित नव्हती, त्यावेळेस हाच भारत भाऊ दोन तीन चार किलोमीटर जायचा, तिच्यासाठी चिक्कूचा ज्यूस घेऊन यायचा. एक चमचा तरी त्या माऊलीनं खावं अशी त्याची अपेक्षा असायची. डोळ्यासमोरचं ते दृश्य मला आजही आठवतं की त्या लेकाने त्या आईचं शेवटच्या टायमाला तो आई झालेला.
तो अशोक भाऊ आपला काम धंदा बघायचा आणि त्या मातेकडे दिवसातून चक्कर मारायचा, दोन दिवसातून चक्कर मारायचा, इकडं कामाचा व्याप, इकडं प्रजेचा व्याप, आणि तिकडं त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या मातेची ह्या लेकरांनी खऱ्या अर्थानं आई होऊन काळजी घेतलेली. हे शेवटी होता आलं पाहिजे ना आपल्याला, हे खऱ्या अर्थानं होता आलं पाहिजे. आईची ममता ही सुप्त जरी असली, गुप्त जरी असली, पण ती खऱ्या अर्थानं ओळखण्यासारखी आहे. एक इंटरव्ह्यू मध्ये बसलेला होता, शेवटचा दृष्टांत सांगतो. नोकरीसाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी पोरगा बसलेला होता. समोरच्या सरांनी त्याला प्रश्न केला की बाबा तुला एक सोपा प्रश्न विचारतो, कुठल्याच पुस्तकामध्ये नाहीये, कुठल्याच पुस्तकात हा प्रश्न नाही. एक प्रश्न आहे की चार पाच दिवस तुला इथं आम्ही ठेवणार आहे आणि इथं चार पाच दिवस तुला आता चार पाच स्त्रिया वाढायला येणार आहे, दररोज तू जेवायला बसणार आहे, इथं जेवायला बसल्यानंतर पाच सहा स्त्रिया तुला वाढायला येतील. त्या स्त्रिया वाढायला येत असताना तू खाली मान घालायची आहे, खाली मान घालून जेवायचंय आणि तुला त्या चार पाच स्त्रियामधून तुझी आई ओळखायची आहे, तू ओळखशील का? त्या पोराने उत्तर दिलं, खूप सोपं आहे ना सर, आई ओळखायला खूप काही कष्ट लागतात, खूप काही पुस्तकं वाचावं लागतात, असं काही नाही आहे. तो म्हटला कसं ओळखशील? ज्यावेळेस मी जेवायला बसलेला असेल, माझ्यासमोर स्त्रिया वाढायला येतील, त्यावेळेस मी प्रत्येक स्त्रीला म्हणेल, प्रत्येक बाईला म्हणेल की बाई, आई मला अर्धी चपाती वाढ. अर्धी चपाती वाढ म्हटल्यानंतर त्या तीनही चारही स्त्रिया ज्यावेळेस निघून जातील त्या अर्ध्या चपात्या वाढतील. पण ज्यावेळेस अर्धी चपाती वाढ म्हटल्यानंतर जी माऊली मला एक चपाती एक भाकर वाढेल ती माझी माई आई असणार, ती माझी आई असणार आहे. आई ओळखायला जास्त काही लागत नसतं, जास्त काही लागत नसतं. तुमचं स्नेह त्या माऊलीनं ज्या पद्धतीनं तुमचं सिंचन केलेलं आहे, ज्या पद्धतीनं तुम्हाला खत पाणी घातलेलं आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही तुम्हाला संस्कार दिलेले आहे, ते तुम्हाला रिटर्न गिफ्टच्या बदल्यामध्ये त्या व्यक्तीला देता आले पाहिजे. आई वडील हे दारातोंडचं सगळ्यात मोठं वैभव आहे. त्या मात्या पित्यांनी बाहेर फक्त खुर्ची टाकून बसावं, सोफा सेटमध्ये बसावं, नका त्यांना चोपाळा टांगू, नका वेगळं काही करू, फक्त त्यांना एक खुर्ची द्या आणि त्यांना फक्त लक्ष ठेवायला टा-, सांगा. अहो दिवसभर ती माणसं प्रत्येक माणसाचं निरीक्षण करतील, दिवसभर ती माणसं आई वडील बसतील. तुम्ही भाकर दिली तरी खुश आहे, नाही दिली तरी तोंडाने मागणार नाही. इतकं फ्रीमध्ये तुम्हाला कोणी भेटतं का हो? इतकं फ्रीमध्ये तुम्हाला कोणी भेटतं का? ते एकमेव आई वडील आहे. त्या आई वडिलांना जपा. भारत भाऊ आणि अशोक भाऊ सारखे पुत्र, त्यांचे आदर्श घ्या समाजामध्ये. आजही भारत अशोक भाऊचं खूप सुंदर नियोजन होतं बाबा. अशोक भाऊनी मला आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं की बाबा आपण छोटासाच कार्यक्रम करू, पाहुण्या रावळ्यांना थोडेसंच बोलू आणि आपण जेवढे बाबांचे आपले सगळ्यांचे जेवढे आश्रम आहे त्या आश्रमांना संतांना भोजन घालू, संतांना वस्त्रदान करू, संतांना अन्नदान करू. एवढं सुंदर बुद्धी यांना कुठून सुचते हो? ही तुमच्या माझ्या आश्रयाने, धर्मग्रंथाच्या आश्रयाने सुचते. उगाच गेल्यानंतर खूप मोठा दहा पाच हजाराचा समुदाय गोळा करायचा आणि वाहवा पेटवून घ्यायचे, शालींचे बोळे गोळा करायचे, त्याला अर्थ नाहीये. जिवंतपणे तुम्ही काय सेवा करताय हे खूप महत्वाचं आहे. मग आज दादा चार पाच महिन्यापासून बेडवरती पडलेले आहे, त्यांचा पाय जर बघितला असता तर तुम्ही डोळे झाकून घेतले असते, पण उघड्या डोळ्या डोळ्यांनी ह्या दोघाही लेकांनी, दोघाही सुनांनी इतक्या सुंदर पद्धतीने त्यांची सेवा चालवली. मला वाटतं ते नक्कीच नक्कीच मोक्षाला जातीलच, पण यांना इतका भरभरून आशीर्वाद देऊन जातील की यांच्या लेकरांना काय सात पिढ्यांना पितृदोष लागणार. भगवत वाक्य, ईश्वरीय वाक्य, यत करोषि यदस्नाशी यज्जुहोसी ददासी यत यत तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम. मदर्पणम हा भाव तुमच्यामध्ये जागृत झाला पाहिजे. देवाला अर्पण करा अथवा न करा तो नंतरचा भाग आहे, पण संसाराला संसार सोडून जा. पन्नासाव्या वर्षी साठव्या वर्षी तो संसार माझा माझा न म्हणता लेकरांना तुमचा आहे, तुम्ही व्यवस्थित सांभाळा एवढं म्हणून तुम्ही तुमच्या संसाराची निवृत्ती गाठावी आणि परमोच्च आपली साधना ईश्वरापर्यंत पोहोचवावी ही शुभकामना व्यक्त करतो. संतांचा आश्रय घ्या, जीवनामध्ये सत्कर्म करा, भगवद्गीतेला शरण जा. भगवद्गीतेच्या एक श्लोकाची दररोज उजळणी तुमच्या जीवनामध्ये जर घडली तर तुमच्या हृदयस्थानावरचं, मनस्थानावरचं, आत्मस्थानावरचं सगळं मलिनता निघून जाऊन स्वच्छ असं पुष्प तुमचं ईश्वरार्पण होऊ शकतं. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.